आजच्या प्रवेशाबद्दल.
आज जालन्याचे माजी आमदार श्री कैलासजी गोरंट्याल यांनी भाजप या पक्षामध्ये प्रवेश केला. त्या प्रवेशादरम्यान माझं मी स्वतः राहुल हिवराळे आणि माझे सहकारी, माझे मित्र हरीश भैया देवाले या दोघांचे नाव भाजप प्रवेशाच्या यादीमध्ये आम्ही मीडियाद्वारे, टी व्हीद्वारे ऐकले.
हरीश देवावाले.
खऱ्या अर्थाने कैलासजी गोरंट्याल यांना विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच आम्ही सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर आमचा कधीही संपर्क त्यांच्यासोबत झाला नाही. त्यांनी ज्या गैरसमजुतीतून किंवा मुद्दामून कशा प्रकारे आमचं नाव त्या ठिकाणी घेतलं हे आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी पण भाऊसोबत होतो, आजही भाऊसोबत राहणार आणि उद्याही मी आणि आमचे मित्र हरीशभाई देवाले हम आम्ही कायम शिंदे साहेब जे शिवसेनेचे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत, आमच्या जालन्याचे प्रमुख या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय अर्जुन भाऊजी खोतकर साहेब यांच्यासोबत आम्ही कायमस्वरूपी उभे राहणार असं ठामपणे आम्ही दोघंही दोघांच्या वतीनं मी स्वतः आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.